पुणे-नाशिक रेल्वे मार्गात खोडा आणणारी नारायणगाव जवळील जीएमआरटी काय आहे? गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेल्या पुणे-नाशिक रेल्वे मार्गाला डीपीआर तयार झाल्यानंतर जीएमआरटीचा मोठा अडथळा त्यात आला. त्यामुळे तो आणखी रेंगाळलाच नाही तर आता त्याचा सरळ मार्ग बदलावा लागण्याची पाळी आली आहे. उत्तर पुणे जिल्ह्याच्या दळणवळणाला आणि विकासाला हातभार लावणाऱ्या या रेल्वे मार्गाला अडसर ठरणारा जीएमआरटी प्रकल्प काय आहे हे आज जाणून घेऊयात. जीएमआरटी म्हणजे giant metre wave radio telescope. हे उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगावजवळ खोडद येथील जगप्रसिद्ध रेडिओ दुर्बिणीचे मोठे संकुल आहे, जे कमी फ्रिक्वेन्सीवर खगोलशास्त्रीय घटनांचा अभ्यास करण्यासाठी वापरले जाते. ते जगातील सर्वात मोठ्या आणि संवेदनशील रेडिओ दुर्बिणींपैकी एक आहे. तेथे पॅराबोलिक आकाराच्या तारांच्या जाळ्यांच्या स्वरूपातल्या दुर्बिणींचा समूह आहे. एकूण मिळून तीस दुर्बिणी असून त्यातील काहींचा व्यास पंचेचाळीस मीटर म्हणजे फुटबॉलच्या मैदाना एवढा आहे. खगोल भौतिक घटनांचा अभ्यास करण्यासाठी जागतिक दर्जाचे हे उपकरण एकोणीसशे ब्याण्णव मध्ये निर्माण केले गेले आहे. त्याला प्रस्तावित पुणे नाशिक रेल्वेचा अडथळा येत असल्याने पुणे नारायणगाव संगमनेर नाशिक असा सरळ थेट रेल्वेचा मार्ग आता बदलण्याची पाळी केंद्रावर आली आहे. त्यामुळे ही रेल्वे रुळावर येण्यापूर्वीच पुन्हा घसरली आहे. जीएमआरटीच्या अडथळ्यानंतरही शरद पवार राष्ट्रवादीचे स्थानिक खासदार शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे हे पुणे नाशिक रेल्वे मार्गासाठी आग्रही आहेत. काल गुरुवारीच त्यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात पुन्हा हा आंबेगाव जुन्नर रेल्वे कनेक्टिव्हिटीचा मुद्दा ठामपणे मांडला. जगातील पंधरा देशात रेल्वे आणि रेडिओ टेलिस्कोप एकत्र चालू शकतात, मग भारतात का नाही अशी विचारणा करत त्यांनी या रेल्वे मार्गामुळे शेतकरी, तरुण आणि ग्रामीण भागाचा विकास वेगाने होणार असल्याचं सांगितलं. जीएमआरटीमुळे ही रेल्वेच नाही तर या परिसरामध्ये एमआयडीसी सुद्धा स्थापन होऊ शकत नसल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. तसेच जीएमआरटी प्रकल्प केंद्र सरकारला महत्त्वाचा वाटत असेल तर त्यांनी या रेल्वेमुळे होणाऱ्या विकासाची भरपाई करण्याची मागणी केली. या डेव्हलपमेंट डेफिसिटची भरपाई म्हणून केंद्राने डिंभे धरण कालवा प्रकल्पासह इतर सिंचन प्रकल्पांना भरीव निधी देऊन शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध करून द्यावे. पश्चिमेकडे वाहणारे पाणी पिंपळगाव जोगा आणि पिंपरी धरणांमध्ये आणण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेऊन आर्थिक सहकार्य करावे, जेणेकरून हा महत्वाकांक्षी जलजोड प्रकल्प पूर्ण झाल्यास केवळ शिरूर नाही तर शेजारील जिल्ह्यांचा पाणी प्रश्न सुटण्यास मदत होईल आणि महाराष्ट्राच्या दीर्घकालीन दुष्काळ प्रतिबंधक आराखड्याला बळ मिळेल, असे खासदार कोल्हे म्हणाले. रेल्वे मार्गाच्या तुलनेत केंद्र सरकारने जीएमआरटीच्या पारड्यात आपले वजन टाकले आहे, त्याविषयी तुमचं काय मत आहे आणि त्याची भरपाई म्हणून खासदार कोल्हे यांनी केलेली मागणी तुम्हाला योग्य वाटते का ते तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.